वसई तालुक्यातील तुळिंज पोलीस ठाण्याच्या हद्दीत बनावट दारू तयार करणाऱ्या कारखान्यावर छापा टाकून 12 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नालासोपारा पूर्व तुळिंज पोलीस ठाणे हद्दीत ठाकूर चाळ, साईधाम ठाकूर नगर, बावशेतपाडा, संतोष भुवन येथे धर्मराज बाबूलाल निसाद, वय 55, हा इसम दीव दमण गोवा राज्यातून स्वस्त दारू आणून त्यात रासायनिक पदार्थ मिसळून महागड्या कंपनीच्या बॉटलमध्ये भरून बनावट दारू विक्री करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार गुन्हे शाखा कक्ष 2च्या पथकाने त्या ठिकाणी धडक छापा टाकून मोठ्या प्रमाणावर बनावट दारूचा साठा जप्त केला. या कारवाईत विविध कंपन्यांच्या सुमारे 400 बॉटल्स जप्त करण्यात आल्या आहेत. तसेच रिकाम्या बॉटल 1200 बूच, 10 गोणी रिकाम्या बॉटल्स, रासायनिक मिश्रण असा एकूण 12 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त.